तर नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर आज काय आपला संडे स्पेशल व्हिडिओ आला नाही. संडे स्पेशल पोहे बनवले होते आज, पण इतकी भूक लागली होती की उठायला उशीर झाला, त्यामुळे संडे स्पेशल व्हिडिओ काही टाकता आलं नाही आज. तर चला, आज आलेली आहे आई घरी माझी, तर आईसाठी स्पेशल म्हणजे आईला आवडते तर सांडग्याची भाजी बनवत आहे. तर नॉर्मल आपलं नेहमीसारखं इथं कांदे टोमॅटो फोडणी दिलेली आहे आणि इथं मस्त अशी आपली भाकरी होत आहे. तर आईला पण आवडते आणि मला पण आवडते, म्हटलं चला सांडग्याची भाजी करूया आणि छानपैकी भाकरी त्याच्यासोबत करूया. तर मी इथं भाकरी पण बनवत आहे आणि लेक मला मदत करत आहे माझी की हलवती येते. सांडग्याची भाजी थोडी कुकरला शिट्टी एखादी दिली म्हणजे छान होती, म्हणून चाललेलं आहे की कुकरमध्येच करावं छोट्याशा. तर मग तुमचं काय चाललेलं आहे? तर आई आली, आई आली की खूप छान वाटतं, जसं काय आई आई आणि वडील दोघं पण आलेत असं वाटतं. आईच्या रूपातच वडील येते आणि वडिलांच्या रूपातच आई असती म्हणते, तसंच आहे. तर वडील नसल्याचं कधीच कमी भास भासत नाहीये. आई आली की खूप छान वाटतं. आणि आता तर ते दवाखान्याच्या निमित्ताने बरंच झालं येते आपलं, त्या निमित्ताने तर का होईना, नाही तर आई माझ्याकडे कमीत कमी सहा सहा महिने येत नाही एक एकदा. आता दवाखान्याचा दौरा चालू आहे, कारण होतच नाही तिला कामामुळं, तिच्या पण आणि माझ्या पण काही कामामुळं, वैयक्तिक कामं असतात आमचे ज्याचे त्याचे. तर इथं बघा भाकरी खसखसून पीठ मळून घ्यायचंय, तेव्हा छान भाकरी छान अशी फुगते भाकरी. आणि हे छान असं खसखसून पीठ मळलं की भाकरी छान थापली जाते. आता आपल्याकडं काय खाली बसून वगैरे आता पद्धत गेली ती ती गावालाच. आता इथं आता पुण्यात शहरात कमीच आहे. मग जसं आता उभारून होईल तसंच शक्यतो तर उभारूनच करते. बसून वगैरे म्हणलं की आता ते गा गॅसचं कनेक्शन वगैरे सगळं ते हे केलेलं असते, त्यामुळं उभारूनच असते. तर तुम्ही बघू शकताय हा आपला गोळा घेतलेला आहे मी. अशा पद्धतीने भाकरी थापायच्या. हम्म. तर बघा आपली आता भाकरी मस्त अशी फुगून टमवते आणि छान अशी भाकरी पण भाजायची. भाकरी भाजली की जरा गॅसपासून लांब धर. तरी बघा कशी भाकरी फुगली आहे बघा. जी सुगरण असते ना एक्सपर्ट स्वयंपाकात, तिच्याच हातून अशा चपात्या भाकरी फुगल्या जातात. मी स्वतःला सुगरण म्हणत नाही, पण काहीतरी हे असतं भाकरी करण्याचं एक ट्रॅक ट्रॅक म्हणतात ना, एक वेगळी काहीतरी पद्धत, तशी पद्धत असते. आता आपण याच्यामध्ये सांडगे भाजून घेणार आहे.
तर हे सांडगे खूप जुने आहेत, माझ्या नवऱ्याच्या मावळणीने दिलेले सांडगे गेल्या वर्षीचे. तर आता हे मस्त सांडगे भाजून घ्यायचेत आपल्याला छानपैकी. इथं
हाताने.
थोडं मोठा गॅस करते कारण इकडं आपली फोडणी होत आहे सांडग्यासाठी. छान भाजून घेतले की खूप छान होतं. आणि हे आपलं वाटण पण झालेलं आहे. कुकर थोडासा छोटा आहे त्यामुळं हे बघा तेल सुटत आहे वाटणाला पण आपल्या मसाल्याला मस्त असं बघू शकताय तुम्ही. तर आता या सांडग्याला आपल्याला थोडंसं तेल टाकायचं एकदम हात काढ थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी टाकलं तरी चालतं, काही नाही होत, कारण ते छान भाजले गेले पाहिजे, तेलातच भाजले जाते त्याला. तर त्याची भाजी इतकी छान होती की मस्त एमर्जन्सीला खूप छान होतं. तर त्यांना धन्यवाद म्हणते, thank you म्हणते. त्यांच्या मराठी पद्धतीने thank you धन्यवाद म्हणले आणि इंग्लिश पद्धतीने thank you पण म्हणले, कारण त्यांनी हे सांडगे दिले म्हणून. तर आता आपलं हे पाणी उकळत आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला हे सांडगे भाजलेले टाकून द्यायचं. याच्यात चवीपुरतं मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. तर आता ह्याला छान एक शिट्टी येऊ द्यायची. साबण दिसाली तर तर ह्याला आता छान एक शिट्टी येऊ द्यायची मस्तपैकी.
हॅलो.
सांडग्याची भाजी बघा,
त्याचा व्हिडिओ केला का?
सांडग्याच्या भाजीची
हो, मी आलेला व्हिडिओ केलं का? आज आले तेच म्हणले काय करा.
नाही. हम्म. तांबे तुझ्यासाठीच ठेवलेत सगळं, मोठा छोटा.
बरोबर.
पुढे घे की बसायलाही नाही तुला, पुढे घे सोफा.
मी मागे सांगतो.
हम्म, घे अजून पुढं. हा बस व्यवस्थित. काही भिजलं ग माझं.
चौदा ते पंधरा इयर्स ना?
भाजी बघ कशी झाली आहे सांग. तर मी घेते जेवायला.
द्यायचेत ना.
कांदा द्यायचाय का?
पोरांना बरं का विचारायचं होतं मला.
आहे का ते?
हम्म, कापला आहे.
काय करायचं मग ते कधी येणार?
हा ताट धरा, पुढं करा. कांदा वाढते बारीक चिरला.
नमस्कार.
दहा दिवस.
अक्का ती भाजी कशी झाली आहे सांगा ती.
पप्पा. बुधवारी.
करू दे का? पण किती वाजता येते ते?
सांडग्याची भाजी का?
काय बुधवारी येते मग जाऊ दे.
तुझं नाही.
अजून दोन दिवसांना करा.
हां, ते नाही, त्याला फोटो लागते.
पॅन्टी
थांब आई.
बघा म्हणते आता त्या महाग आहेत, खाली महाग आहेत.
कलर वेगळे नाही, त्याचे प्राईस
नको मग. मग आता मी कोणतं लावली
त्यांचे नाही.
बघ, मी तीनशे लावली, लावली.
तीनशे म्हणजे तर
म्हणजे पण तीनशे लावली आणि ती चार केसांना नव्वद लावली. हो का?
शिजलाय का ग सांडगा का?
हो.
हा, कुकरला शिट्टी दिली डायरेक्ट.
हम्म.
बुधवार
भाकरी बरोबर छान लागते ना?
तीनशे नव्याण्णव त्याचे तीनशे
हा, झालाय का चांगला?
चांगलं चांगलं झालं.
उगीच आपलं काय लागली.
नाही नाही, चांगलं झालंय.
तीनशे नव्याण्णव
चांगलं झालंय का?
हम्म.
त्याचे.
तर बघू शकता आज अवतार वगैरे कसा आहे बघा. केस विंचरले नाहीत, काय नाही काय नाही. आज संडे असून पण तब्येत होती व्यवस्थित, कामाला काय सुट्टी होती आज संडेची. हा, कामाला गेलेच नाही, चार पाच दिवस झालं जायचं तर तब्येत बरी नाही म्हणून राहून गेलं. आणि आज ब्लाऊज शिवला एक गिरायकाचा, खूप छान असा शिवलाय, पण पूर्ण कंप्लीट झाला नाही आहे, फिटिंग राहिलेली आहे. तर ब्लाऊज शिवून झाला, त्यामुळे ब्लाऊजच्या नादात तर टाईम कसा गेला कळलंच नाही आहे. तर दिवसाला एक तरी ब्लाऊज झाला पाहिजे एका दिवसाला किंवा एक दोन दिवसाला, तेव्हा कुठं आपल्याला ते परवडणार आहे. कारण मशीन घेतली आहे त्याच्यावर इन्कमच नसेल तर मी दोन हजारचा हप्ता भरणार आहे कसा त्याचा. तर आत्ता चालू झालं आहे, काय थोडंफार एखादं एखादा महिना म्हणा की एखादा हप्ता आपल्याला पदरचा भरावाच लागणार आता सुरुवातीला आपलं रुटीन लागेच तर. तर आज आई आली होती, चला आपले हे तर बोलणार नेहमीच होत जाईल. तर बाकीची काय विषयावर चर्चा करायची नाही, कारण ऐकणाऱ्यांना जरा हसू येते, त्यामुळं बोलायचं नाही ह्याच्यावर काय. तर गिरायकाचा ब्लाऊज शिवते आहे, होईल आता उद्याच्याला कंप्लीट झाला की मी तुम्हाला दाखवते. फिटिंग राहिली आहे फक्त आणि बाही वगैरे जोडायची राहिली. तर आता आई आली होती, आई आली आचार लगेचच गेली, पण दवाखान्यासाठी आली होती. तिला आठवड्याला इंजेक्शन चालू केलेत ना, पहिले आप आठवड्यातनं दोनदा होते, आता त्याच्यानंतर आठवड्याला चालू केलेत. पायासाठी गुडघ्याचं नाही का दुखत होतं, तब्येत बरी नव्हती म्हणून. तर आता इंजेक्शन घेऊन आई गेली. तर आज आई आली होती म्हणून सांडग्याची भाजी भाकरी वगैरे होतं, साधं जेवण केलं होतं, कारण मी पण मशीनवर बसल्यामुळे पाय दुखत होते. आणि आता आई पण जायची म्हणली तर राहणार नाही म्हणली, घरी जाणार आहे म्हणली मी. मग तिनं पण जाणार आहे म्हणल्यावर म्हणलं पटकन उरकून घ्यावं आपलं आणि पटकी झट असं आपलं काहीतरी नॉर्मल खायला बनावं. कारण काय होतं मग सांडग्याची भाजी घरात आवडीने कोण खात नाही आहेत. मग आई आणि मला आवडली, ह्यांना डाळ वांग्याची भाजी वगैरे होतं तेच खाल्लं आम्ही.
आणि थोडंसं मसाला भात होता, साधा भात होता, साधा भात फोडणी देऊन खाल्ला. तर आई गेली बघा आता. थोडंसं ती आली की बरं वाटतं. आली होती वडापाव पॅटीस वगैरे घेऊन आली होती. नेहमी आली की काही ना काही खायला घेऊन येते आणि खूप छान वाटतं तिनं आली की तेवढाच वेळ कसा जातो लगेच कळत नाही आहे. मला तर जायला भेटतच नाही आहे. तिला पण ती पण येत नव्हती, पण ती पण आता इंजेक्शनच्या बहा निमित्ताने तेवढंच यायला लागली वगैरे, तेवढंच होतं बसणं बोलणं, बाकी काय मग फोनवरच. आत्ता एवढ्यातच गेली आई. तर आता तिचाच कॉल येईल, पोचली नाही पोचली बघू, कारण दहा वाजलेत, उशीर झालाय. रिक्षा बुक करून दिली नातवानी आणि गेलेली आहे. तर चला, आपले व्हिडिओ कसे असतात लाईक करा, व्हिडिओ कसे असतात हे कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये सांगत जावा की व्हिडिओ कसे असतात काय असतात ते. तर आत्तापर्यंत जसं तुमची साथ भेटली तशीच इथून पण राहू द्या आणि थोडं थोडं पुढं नेण्याचा प्रयत्न करा. भरपूर असे व्ह्यूज येऊ द्या, भरपूर बघा तुम्ही. आपलं काय जास्त असं शेती बीती काय नाही आहे, आपलं काय घरबीर स्वतःचं नाही आहे, रेंटनी राहते मी. त्यामुळे आपल्या काय घराचं मला आले होते एक जणांनी सांगितलं होतं की होम टूर दाखवा म्हणून. होम टूर मी काही इतका दाखवणार नाही आहे, कारण आमचं काहीतरी स्वप्न आहे, जेव्हा स्वतःचं होईल तेव्हा तर होम टूर दाखवेनच मी. तर आता आपलं व्हिडिओवर आहे ना अवलंबून, तुम्ही लोक लाईक केले कमेंट केले तरच पुढं जाऊ शकेल ना. तर छान छान अशा कमेंट करा, नुसतं बघू नका व्हिडिओ, बघून लाईक पण करा. लाईक केले तर भरपूर लाईक तुमचे आले, जेवढे तुम्ही बघता ना, बरेच जण बघतात. आता हे मला कळालं कोण कोण बघतं काय काय बघतं, बरेचसे आपलेच नातेवाईक आहेत. बघताना तर लाईक करा, ज्यांना गरज नाही त्यांनी बघू नका आणि लाईक पण करू नका व्हिडिओला, कारण तुमच्या एक लाईकनी किंवा एक व्ह्यूजनी तुमच्या मी मोठे होणार नाही आहे. आता हे कुणाबद्दल बोलते काय बोलते हे ज्यांना कळेल त्यांना कळेल, पण जे असे नातेवाईक आहेत की त्यांना माझ्याबद्दल कोड कौतुक आहे किंवा माझ्याबद्दल काहीतरी थोडंसं हे वाटतं की छान काढते व्हिडिओ वगैरे म्हणून, तर त्यांनी खरंच एक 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 लाईक पण तुमचे महत्त्वाचे आहेत. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओ कसे असते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही काय असे दोघं मिळून वगैरे जास्त व्हिडिओ काढत नाही आहेत, साहेब येत नाहीत व्हिडिओमध्ये, कमी कमी येते जरा. तर आता त्यांनाच विचारू, त्यांची सासूबाई आली ती काय म्हणली त्यांना, दोन शब्द त्यांना बोलायला लावू सासूबाईबद्दल आणि मग आपण गुड नाईट करू. सासूबाई आल्या होत्या, काय वाटलं मग, काय म्हणल्या सासूबाई तुमच्या? साहेब झोपलेले आहेत, त्यांना काय दाखवत नाही मी, इथं फक्त सानवी झोपली आहे, साहेब खाली झोपलेले आहेत. तर तुमची सासूबाई आल्या होत्या, काय म्हणल्या सासूबाई जरा सांगा व्हिडिओमध्ये, कसं वाटलं सासूबाई आल्या तर? नाही या
छान वाटलं, छान.
छान वाटलं का?
हा.
काय आणलं होतं तुम्हाला खायला?
वडापाव.
वडापाव खाल्ला का तुम्ही?
पॅटीस.
पॅटीस खाल्ला का? बर बर बर. मग सासूबाई आल्यावर बरं वाटतं का वाईट वाटतं जरा?
बरं वाटतं.
बरं वाटतं का? आवाज येणार नाही त्यांचा, कारण फुगलेले आहेत माझ्यावर, चिडलेले आहेत. माझी ऍक्टिंग करतेत सारखं सारखं, चिडवतेत मला, म्हणून जरा दोघांचं हसत हसत तुम्ही झालंय, हसत हसत झालंय आमचं. भांडणं होत नाहीत कधी आमच्यात. आमच्यात भांडणं होते ते नातेवाईकांमुळेच होते, आमचे परस्पर कधी भांडणं होत नाहीत, त्यामुळे जरा फुगलेले आहेत. व्हिडिओ काढायला लागले की चेष्टा करतात माझी, मी जसं बोलते ना तशी ऍक्टिंग करते, असं ते चालू होतं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना आणि गुड नाईट. आपले व्हिडिओ कसे असते ते नक्कीच सांगा. बाय बाय, गुड नाईट परत एकदा सगळ्यांना.